नमस्कार मित्रांनो, नाराज संजय पवारांनी मातोश्रीच्या दारातून थेट सांगितलं, उद्धव ठाकरेंचा निर्णय चुकला. काय आहे ही बातमी आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. Kolhapur जिल्हा प्रमुख पदावर रविकिरण इगवले यांची निवड झालीनंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यात कहल निर्माण झाला आहे. शिवसेना उपनेते संजय पवार यांनी पदाचा राजीनामा दिल्यानंतर नाराज असलेले पवार यांची नाराजगी दूर करण्यासाठी माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी पवार यांना मातोश्रीवर हजर राहण्याचे आदेश दिले होते. त्यामुळे आज पवार यांच्यासह कार्यकर्त्यांची फौज मुंबईत दाखल झाली. त्या ठिकाणीही पवार यांची नाराजगी दूर झालेली नाही. मातोश्रीच्या बाहेर उभं राहून संजय पवार यांनी उद्धव ठाकरे यांचा निर्णय चुकला आहे असं आम्हाला वाटतं अशी प्रतिक्रिया दिली आहे. कोल्हापुरातून अनेक पदाधिकारी मातोश्रीवर दाखल झाले होते. उद्धव ठाकरे यांनी केवळ संजय पवार आणि विजय देवणे यांना बोलवून चर्चा केली. पुढे पवार म्हणाले की आमची भूमिका उद्धव ठाकरे यांना सांगितली आहे. कोल्हापुरात कशा पद्धतीने काम होत आहेत हे आम्ही सांगितले आहे. मात्र उद्धव ठाकरे यांच्याकडून शिवसैनिकांना वेट आणि वाचची भूमिका घ्यायची असे सांगितले आहे. ठाकरे हे आमचे विठ्ठल आहेत, त्यामुळे आम्ही त्यांच्या निर्णयाची वाट बघणार असेही संजय पवार म्हणाले. आमची नाराजी दूर झाली नाहीत, भविष्यात आम्ही एक दिलाने काम करू, पण जे घडले ते आम्ही उद्धव ठाकरे यांना सांगितले आहेत. मी कुणावर आरोप केलेला नाहीत आणि करणारही नाहीत, पण जो घटनेचा बीज बांधलेला आहे त्याला कीड लागलेली आहे का नाही हे देखील बघणं महत्त्वाचं आहे. निर्णय काही घ्या पण विश्वासात घेणे आवश्यक होते. ठाकरे यांचा निर्णय चुकलेला आहे असं आम्हाला वाटतं, पण आम्ही वेट आणि वाचची भूमिका सध्या तरी घेणार आहोत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे जिल्हा प्रमुख पदावर रविकिरण इगवले यांची निवड करण्यात आल्यानंतर कोल्हापुरातील ठाकरेंची सेना नाराज होती. शिवाय संजय पवार यांनी देखील विरोध केला होता. आज शासकीय विश्रामगृह येथील पत्रकार परिषद घेत पवार यांनी ठाकरे सेनेच्या पदाचा राजीनामा देत भावना व्यक्त केली होती. यावेळी त्यांना अश्रू अनावर देखील झाले होते. शिवसेनेचे उपनेते संजय पवार हे शिंदेच्या शिवसेनेत दाखल होण्याची चर्चा आता रंगली आहे. त्या संदर्भातील प्राथमिक चर्चा झाली असून उद्योगमंत्री उदय सामंत आणि आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या मदतीने शिवसेनेत जाणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. सोमवारी म्हणजेच तीस तारखेला सकाळी झालेल्या पत्रकार परिषदेत उपनेते संजय पवार यांनी आपण कुठेही जाणार नसल्याचे स्पष्ट केले होते. जिल्हा प्रमुख निवड प्रक्रियेतून बाहेर ठेवलं. छत्तीस वर्ष शिवसैनिक म्हणून काम केलं आहे. मी हनुमान म्हणून आयुष्यभर उद्धव ठाकरे यांच्या पायाजवळ कायम राहणार असल्याचं पवार यांनी सांगितलं. मी शिंदेसोबत जाणार अशी अफवा पसरण्यात आली, मी कुठेही जाणार नाहीत असं देखील पवार म्हणाले. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.